उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर लगावलेल्या टोल्याचा व्हिडिओ आज सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शुक्रवारच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली होती. यावेळी ते म्हणाले होते की गद्दार कायमच झुकलेला असतो, उठेगा नहीं साला. यावर शिंदेंनी त्यांच्या शैलीत उत्तर दिलं होतं. ते म्हणाले, तीन वर्षांपूर्वी उठाव करताना दाढीवरून अर्धाच हात फिरवला होता तर ते आडवे झाले होते. आता उठण्यासाठी कुणाचा तरी हात धरण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांनी उठण्याची भाषा करू नये. त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून दोन्ही बाजूंनी जनतेच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये दिसत आहेत.
आता मी बोललो, मी अर्ध्याच दाढीवरून हात फिरवला होता. तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीसला आम्ही उठाव केला, आम्ही उठलो त्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध, तेव्हा ते आडवे झाले, तेव्हापासून अजून सावरलेच नाहीत, आडवेच आहेत. आता कुणाचा तरी हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करतायत.